सुरंगळी गावच्या सरपंचपदी सौ सुनीता संतोष काळे यांची निवड. भोकरदन तालुक्यातील सुरंगळी येथे आज नवनिर्वाचित सरपंच सुनीता संतोष काळे यांच्याकडे सरपंच पदाचा पदभार देऊन सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी एकमुखी निर्णय घेऊन सरपंचपदी निवड करण्यात आलेली आहे. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील सुरंगळी येथे ST महिला सरपंच पदावर विराजमान होत्या, परंतु शासनाच्या अध्यादेशानुसार सरपंच पद रद्द करण्यात आले होते. तसेच जालना जिल्हा परिषदेचे CEO Shrimati वर्षा मीना व भोकरदन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गजानन सुरडकर यांच्या आदेशानुसार आज सुरंग येथील सरपंच पदाचा पदभार हा सुनीता संतोष काळे यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. माजी सरपंच आशू कुमारी, रामेश्वर दांडगे, ग्रामविकास SR Pachge, माजी सरपंच एकनाथ भराड, ग्रामपंचायत सदस्य सो नयना ज्ञानेश्वर वानखेडे, चंद्रकलाबाई देवीदास जाधव, सुशील जाधव, विश्वनाथ दांडगे, शबाबी रुबाब शेख, डॉक्टर संजीव पाटील, पत्रकार सुभाष वरपे, संतोष काळे, दिनकर काळे, भाऊसाहेब काळे, गणेश मोठे, दिलीप वरपे, धनराज काळे, घनश्याम बोर्डे, शेख एजाज, प्रल्हाद काळे, संदीप दांडगे, अरुण गवळी, शेख समद यांच्यासह मोठ्या संख्येने आजी माजी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.